नागपूर ते गोवा असा आठशे एक किलोमीटर लांबीचा शक्तीपीठ महामार्ग असून यासाठी पंच्याऐंशी हजार तीनशे कोटी रुपयांचा खर्च केला जाणार आहे. खरं तर जेव्हापासून या प्रकल्पाची घोषणा झाली आहे तेव्हापासूनच हा प्रकल्प चर्चेत आहे. हा प्रोजेक्ट फडणवीस यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखला जातो. तारीख तीन मार्च दोन हजार पंचवीस अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्यपालांचे अभिभाषण झाले. दरम्यान या अभिभाषणात राज्य शासनाच्या धोरणाची एक झलक पाहायला मिळाली. पण राज्यपालांनी आपल्या अभिभाषणात शक्तीपीठ महामार्गाचा देखील उल्लेख केला आहे. यामुळे फडणवीस सरकार सर्व शक्ती पणाला लावून शक्तीपीठ महामार्ग पूर्ण करणारच असे स्पष्ट होऊ लागले आहे. नागपूर ते गोवा असा आठशे एक किलोमीटर लांबीचा शक्तीपीठ महामार्ग असून यासाठी पंच्याऐंशी हजार तीनशे कोटी रुपयांचा खर्च केला जाणार आहे. दरम्यान हा महामार्ग प्रकल्प सर्वांना विश्वासात घेऊन मार्गी लावला जाईल असा विश्वास राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी व्यक्त केला आहे. खरं तर जेव्हापासून या प्रकल्पाची घोषणा झाली तेव्हापासूनच हा प्रकल्प चर्चेत आहे. हा प्रोजेक्ट फडणवीस यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखला जातो. त्यांनी ज्या पद्धतीने मुंबई आणि नागपूर या दोन शहरांना जोडणारा समृद्धी महामार्ग विकसित केला आहे त्याच धर्तीवर ते शक्तीपीठ महामार्ग देखील विकसित करण्यासाठीही आग्रही आहेत. मात्र या प्रकल्पासाठी आधीपासूनच शेतकऱ्यांचा मोठा विरोध राहिला आहे. शेतकऱ्यांच्या या विरोधामुळे लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका सुद्धा बसला होता. हेच कारण होते की सरकारने विधानसभा निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांचा विरोध पाहता हा महामार्ग रद्द केला जाईल असे आश्वासन दिले होते. एवढेच नाही तर कोल्हापूर जिल्ह्यात या महामार्गाला सर्वात जास्त विरोध होत होता आणि यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील भूसंपादन देखील शासनाकडून रद्द करण्यात आले होते. याबाबतची अधिसूचना देखील शासनाकडून निर्गमित करण्यात आली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी हा महामार्ग प्रकल्प रद्दच होणार असे वाटत होते. पण आता पुन्हा एकदा शासनाकडून या महामार्ग प्रकल्पाला हवा दिली जात आहे आणि हा महामार्ग प्रकल्प साम दाम दंडभेद अशा साऱ्या गोष्टी वापरून रेटला जाईल असे चित्र तयार होत आहे. खरं तर शक्तीपीठ महामार्गाला बाधित शेतकऱ्यांच्या माध्यमातून जोरदार विरोध केला जात आहे. हा महामार्ग भांडवलदार, ठेकेदार आणि राजकीय हितसंबंध जपण्यासाठी शेतकऱ्यांची शेती बळकावण्याचा प्रयोग असल्याचा आरोप फडणवीस सरकारवर होतोय. ज्या महामार्गाची कुणीच मागणी केली नाही, ज्या महामार्गाची कुणालाच आवश्यकता नाही, असा महामार्ग तयार करण्याचा घाट का घातला जातोय असा प्रश्न शेतकरी उपस्थित करत आहे. सध्याचा नागपूर रत्नागिरी मार्ग हा जवळपास प्रस्तावित नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासारखाच आहे. यामुळे नागपूर रत्नागिरी मार्ग समांतर असताना शक्तीपीठ हवाच कशाला अशी भूमिका शेतकरी आणि शेतकरी संघटनांच्या माध्यमातून आग्रहाने मांडली जात आहे. अनेक राजकीय नेते देखील या महामार्गाच्या विरोधात आहेत.
माजी काँग्रेसी आणि सध्या भाजपमध्ये असलेले ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी सुद्धा या महामार्गाचा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान कडाडून विरोध केला होता. पण शेतकऱ्यांचा, शेतकरी संघटनांचा आणि राजकीय नेत्यांचा अन अशा साऱ्यांचा विरोध असतानाही फडणवीस सरकारने शक्तीपीठ महामार्गासाठी आता हालचाली तीव्र केल्या आहेत. अशा परिस्थितीत आज आपण वादाच्या भोवऱ्यात अडकलेला शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प नेमका आहे तरी कसा याचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कसा आहे शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प? नागपूर गोवा द्रुतगती महामार्ग विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. याला शक्तीपीठ द्रुतगती मार्ग म्हणून ओळखले जाते. हा मार्ग आठशे दोन किलोमीटर लांबीचा प्रकल्प राहणार आहे. महाराष्ट्रातील तिसरे सर्वात मोठे शहर, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी नागपूर याला गोवा राज्याशी जोडणारा हा प्रकल्प असून राज्य सरकारकडून याला मान्यता मिळाली आहे. हा एक्सप्रेसवे सहा पदरी असेल आणि प्रवेश नियंत्रित द्रुतगती मार्ग असेल. हा द्रुतगती मार्ग महाराष्ट्रातील अकरा आणि गोव्यातील एका जिल्ह्यातून जाणार आहे. या द्रुतगती मार्गाची देखभालीची आणि चालविण्याची कामे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्याद्वारे केली जाणार आहे. याची निर्मिती समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर होत आहे. हा मार्ग नागपूर आणि गोवा दरम्यानचा प्रवासाचा वेळ निम्म्यावर आणणार आहे. सध्या नागपूर ते गोवा असा प्रवास करायचा झाल्यास प्रवाशांना अठरा ते वीस तास लागतात. मात्र हा महामार्ग प्रकल्प कार्यान्वित झाल्यानंतर हा प्रवास कालावधी सात ते आठ तासांवर येणार आहे. तसंच सध्या नागपूर ते गोवा हे अंतर एक हजार एकशे दहा किलोमीटर एवढे असून हा महामार्ग प्रकल्प पूर्ण झाल्यावर हे अंतर आठशे दोन किलोमीटरपर्यंत कमी होणार आहे. हा महामार्ग प्रकल्प पंच्याऐंशी हजार तीनशे कोटी रुपयांचा खर्च करून बांधला जाणार आहे. हा मार्ग तीन शक्तिपीठांमधून जाणार असल्याने याला शक्तिपीठ महामार्ग असे नाव देण्यात आले असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी दोन अर्थातच औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ येथील ज्योतिर्लिंगांसह महालक्ष्मी, तुळजाभवानी आणि पत्रादेवी ही तीन शक्तिपीठ या महामार्गांमुळे एकमेकांना जोडली जाणार आहेत. तसेच माहूरमधील रेणुका, तुळजापूरमधील तुळजाभवानी, श्री क्षेत्र पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर, औदुंबर आणि नरसोबावाडी हे तीर्थक्षेत्र देखील हा महामार्ग प्रकल्प एकमेकांना जोडणार आहे. हा महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीचा एक्सप्रेसवे ठरणार आहे.